नमस्कार दर्शको, आपल्याला माहितीच आहे कोकणामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे आणि शेतकऱ्यांनी देखील आपल्या शेतीच्या कामांना सुरुवात केली आहे. दर्शको, आपल्याला माहितीच आहे गेल्या अनेक वर्षांपासून बैल हा शेतीच्या कामांमध्ये शेतकऱ्याला मदत करतो आणि म्हणूनच की काय बैलाला शेतकऱ्यांचा मित्र म्हणून ओळखला जातो. खरं तर आताच्या या आधुनिक युगात एक नवीन मित्र ॲड झाला आहे शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये, तो दुसरा तिसरा मित्र कोणी नसून या ठिकाणी विडर ठेवण्यात आलेले आहेत. हा नवीन शेतकऱ्याचा मित्र म्हणून ओळखला जातो. सारा ॲग्रोटेक नावाचं कडावल बाजारपेठमध्ये दुकान आहे, त्या दुकानामध्ये मी आलेलो आहे. संकेत सावंत जे दुकानाचे मालक आहेत ते आज आपल्यासोबत आहेत. संकेतजी, काय सांगाल, काय एकंदरीत वैशिष्ट्य आहेत या विडर्सची?
आपल्याकडे 7 HP engine क्षमतेसोबत 9 HPची गिअरबॉक्स अटॅचमेंटमध्ये आपल्याकडे हे 3 मॉडेल अवेलेबल आहेत, ज्याची प्राईज आपल्याकडे 55,000पासून सुरू होते. त्यात लहान कार्यक्षमतेवाले सुद्धा विडर अवेलेबल आहेत, ज्यांची प्राईज आपल्याकडे 25,000पासून सुरू होते.
बरं, अजून काय काय वैशिष्ट्य आहेत? तुम्ही सर्व्हिस वगैरे कसं असतं सर्व्हिस तुमच्या?
सर्व्हिसमध्ये आपल्याकडे सर्व स्पेअर पार्ट जे आहेत ते इथेच कडावलमध्ये उपलब्ध आहेत. त्यानंतर मी स्वतः मेकॅनिक आहे, मी घरी जाऊन ह्या पॉवर विडरची सर्व्हिस देत असतो.
बरं, असं पण आहे एखाद्याने नवीन पॉवर विडर घेतला, कारण सगळ्यांना नांगराची सवय असते, बऱ्याच शेतकऱ्यांना पॉवर विडर कसा चालवायचा माहिती नसतो, मग ट्रेनिंग त्याबद्दल तुम्ही देता का?
त्यामध्ये आपल्या सारा ॲग्रोटेककडून त्यांना एक 1.5 तासाचं जे ट्रेनिंग आहे ते आपण देतो. तर त्याही 1.5 तासामध्ये तो वेळ कमी पडला असेल तर त्यावरही आम्ही त्यांना वेळोवेळी जे काय ट्रेनिंगबद्दल माहिती असेल ते देत राहतो.
बाकी ऑफर किंवा वॉरंटी वगैरे काय आहे याची?
यात जे सर्व मशिनरी आहेत त्यांना 1 वर्षाची वॉरंटी आहे, ज्यात तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्टमध्ये वॉरंटी दिली जाईल.
बरं, नवीन काहीतरी तुम्ही ऑफर लावली असं मला ऐकण्यात आलं होतं, काय नेमकी ऑफर आहे?
ऑफरमध्ये बघायला गेलात तर सर्व पॉवर विडरवर तुम्हाला 5,000ची आकर्षक भेटवस्तू ही मोफत दिली जाईल तुम्हाला.
बरं, सिंधुदुर्गात कुठे समजा आता कडावलमध्ये दुकान आहे, दोडामार्गचा एखादा कस्टमर असेल तर त्याला कशी काय तुम्ही सर्व्हिस देणार?
दोडामार्गचा जरी कस्टमर आपल्याकडे इथे आला असेल या दुकानात तर आपण त्यांना मोफत जी डिलेवरी जी जी केलेली आहे ते देणार मोफत डिलेवरी. त्यानंतर त्यांची काही सर्व्हिस असेल त्यांनी आम्हाला कॉल केल्यानंतर सर्व्हिसही त्यांना घरपोच दिली जाईल.
बरं, प्राईज याची पुन्हा एकदा सांगाल का?
प्राईज आपल्याकडे 7 HP engine आणि 9 HP gearbox अटॅचमेंटमध्ये तुम्हाला 55,000पासून चालू आहेत. त्याचमध्ये <clears throat> 55,000वालं मॉडेल आहे, 60,000मध्ये अवेलेबल आहे आणि त्याच्यातली जी छोटी मॉडेल आहेत ती आपल्याकडे 25,000पासून चालू आहेत.
बरं, तुमच्याशी संपर्क साधायचा असेल तर दुकानाचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर.
आपल्या दुकानाचा पत्ता आहे तो कडावल बाजारपेठमध्ये राऊत दुकानांच्या समोर आहे आणि
Contact number.
Contact number 7410177212 हा माझा पर्सनल कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता.
तर या ठिकाणी आपण पाहिलं अवघ्या 25 हजारांपासून पॉवर विडर या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे 5,000 रुपयाची भेटवस्तू या पॉवर विडरवर अगदी मोफत दिली जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर ग्राहकांनी या घाई करा आणि आत्ताच आपल्या आवडीचा पॉवर विडर खरेदी करा. चिन्मय घुगळे, Sindhudarpan, कडावल.